किंवा आमच्या खुपगावलाच पहिले असं सांगत होते 8-10 वर्ष आधी की नव्हतं बा म्हणून पाणी, एक तर 15-15 दिवस आधी 15-15 दिवस पाणी नव्हतं, पण ते दिवस आता नाही आहे. तर ही आपल्यासाठी एक काय आहे, आनंदाची गोष्ट आहे. पण दुसरीकडे मला असं वाटतं की हा कार्यक्रम सरकारला आयोजित करावा लागत आहे, तुम्हाला प्रशिक्षण द्यावं लागत आहे की पाण्याचं महत्त्व जाणून घ्या, ते व्यवस्थित वापरा, नाही तर म्हणजे भविष्यामध्ये तुम्हाला ते पुरणार नाही. ही शोकांतिका आहे, कारण की ही आपली वैयक्तिक जबाबदारी आहे की आपण तो सोर्स आहे काय आहे, तो नॅचरल रिसोर्स आहे जो काही तुम्ही जर म्हटलं की मी पाणी तयार करतो, जसं इलेक्ट्रिसिटी तयार करायची आहे तर वेगवेगळे प्रोजेक्ट्स आहेत, हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर वगैरे ज्याच्यामधून इलेक्ट्रिसिटी तयार होऊ शकते. पण पाणी हा असा रिसोर्स आहे की जो वरून पाऊस आला तरच तुम्हाला पाणी अवेलेबल होईल. ते जर कोणी कितीही म्हटलं माझ्याकडे खूप पैसा आहे, अंबानीने म्हटलं की मी पैसा देतो करा पाणी तयार करा, तर कोणीच तयार करू शकणार नाही. म्हणून ह्या ज्या नॅचरल नैसर्गिक संसाधन म्हणतो आपण याला, हे.